नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आपलं वाडी रायताळ या गावामध्ये आलेलो असून शेतकरी आहेत गजानन मानवतकर, शिवाजी मानवतकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत.
शिवाजी महाराज.
आणि आज हा जो यांचा संत्र्याचा बगीचा आहे, हा जवळपास चार एकरामध्ये यांनी संत्रा लागवड केलेली आहे आणि चार एकरामध्ये संत्रा यांनी लागवड केली असून आज जवळपास याला वीस ते एकवीस महिने झालेले या संत्रा झाडाला. आज तुम्ही या संत्रा झाडाची क्वालिटी पाहू शकता. संत्रा झाड जवळपास हे सात फूट आठ फुटापेक्षा पण जास्त दिसत आहे. तर आज आपण यांनी कसं नियोजन केलं आणि व्यवस्थापन कसं केलं ते आपण आपले जे शेतकरी आहेत शिवाजी भाऊ यांना विचारू. नमस्कार, आपण तुम्ही पहिले तुमचं नाव सांगा या आणि या संत्र्याबद्दल तुम्ही उपाययोजना काय केल्या आणि व्यवस्थापन कसं केलं त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
शिवाजी आत्माराम मानवतकर. झाडा झाड लावल्याच्या नंतर एका महिन्याने ड्रीप लावली. ड्रीप लावल्याच्या नंतर थोडं खत दिलं, गांडूळ खत. मग गांडूळ खत पाणी पाणी आणि रोज एक एक किलो गांडूळ खत झाडाला टाकून याच्या पुढं गांडूळ झाले त्या, त्यामुळे भुसभुशीत होऊन हे झाडाची विस्तार वाढला गांडूळ खतामुळं.
सुरुवातीला आपण मशीन आणली होती, हा, आणि मशीननं ते गड्डे घेतले होते, म्हणजे चांगले दोन दोन फूट. आणि नंतर आपण ते रोप आणलं आणि त्याला खत वगैरे टाकून लागवड सुरू केली.
आणि महिनाभर तशीच राहू दे, हवा
आणि एक महिन्यानंतर लगेच आपण त्याला अं, लगेच ड्रीप लावली.
हवा घुसली, कापली नाही.
हा, आणि नंतर आपलं जे उकरी असते ना, ते थोडे थोडे उकरणं, थोडं थोडं त्याला हे करणं, म्हणजे याची मशागत केली, लहान लहान असते ना. आणि मग ते पहिल्या वर्षीच एकदम त्याला चांगल्यापैकी च- सुरुवातीलाच वाढ सुरू झाली तिची. म्हणजे साधारणतः आपण आता एकवीस महिने झाले, डिसेंबर मध्ये लावले होते आपण.
एक डिसेंबरला लावले तर पाचशे झाडापैकी एक झाड पण नाही गेलं.
चोवीस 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 डिसेंबर, एक डिसेंबर चोवीस ला लावले होते आपण, है ना.
पाचशेच्या पाचशे बिन लागले.
आता बरोबर एकवीस महिने झाले.
झाड ला लावगड केल्याच्या नंतर आहे ना साहेब, एक कमसे कम तीन हप्ते त्याला हलवायचं नाही, पाणी टाकायचं, फक्त दाबायची बिन नाही, एक झाड बिन मरत नाही.
एक बी नाही मरत, एक बी नाही गेलं आतापर्यंत.
पाचशे पैकी एक झाड पण नाही मेलं आपलं. फक्त जर हवा घुसली पाहिजे, तीन हप्ते दाबायचे नाही ती.
गांडूळ खत तुम्ही आणलं का स्वतः तयार केलं,
आम्ही स्वतः तयार केलं.
स्वतः तयार केलं.
म्हणजे कसं काय?
कसं गांडूळ आणले आणि बनवलं थोडं.
आपले जे दोन बैल आणि एक म्हैस आहे, याचं शेण घेतलं, वेगळं टाकलं आणि त्याच्यात ते गोब नेऊन गांड थोडे आणले अर्धा किलो आणि त्याच्यात ते तयार करायला सुरुवात केली.
हां, गांडूळ खत म्हणजे अर्धा किलो
आणि आपल्याकडे काय बेड वगैरे नाही तर, पण आपण त्या ह्याच्यातच थोड्या पाट्या गिट्या लावून अं, त्याच्यात तयार केलं आणि आपल्या झाडाला जसं जसं पुरल तसं तसं ते आपण त्याला वापर केला, झाडाला टाकले.
तेवढं बनवलं तयार. आणि फळबाग बनवायची असेल तर गांडूळ खतच वापरा,
आणि आतापर्यंत आम्ही याला तीन चार डोस दिलेले आहेत.
रासायनिक काहीच वापरलं नाही.
नाही रासायनिक.
रासायनिक सुरुवातीला वापरलं होतं, पण आता नंतर नाही ना.
गांडूळ
बरं, आता जे तुमचं हे जे तुम्ही गांडूळ तुमच्याकडे आहे तर भरपूर आता आपण बघितले, तर गांडूळ वर्मी वॉश तुम्ही झाडाला कधी दिलं?
हो, भरपूर आहे.
तर
वर्मी वॉश का ते त्या जे उन्हाळ्याच्या वेळेस आपण जे पाणी मारतो ना ते गांडूळ खतावर, ते जे पाणी तयार होते तर ते जसं तयार झालं थोडं थोडं तर तसं एक एक अर्धा लिटर अर्धा लिटर असं दोन तीन लिटर तयार झाली पाच सहा झाडाला टाकायचं, दोन चार लिटर तयार झाली पुन्हा पाच सहा झाडाला टाकायचं.
तर फळबाग पुन्हा बनवायची असेल तर गांडूळ खतच वापरणार. ते काय करायचं, आपण गड्डा घेतला घेतला ना तर झाड टाकलं ना आणि टाकायचं झाड टाकायचं आणि त्याच्यात हवा घुसू द्यायची, नुसती माती टाकून
हो.
मोकळी माती लोटायची,
द्यायची. एक महिनाभर लोक काय करतात, पायानं दाबतात असे, त्याच्यामुळे पन्नास टक्के झाडं मरतात.
दाबायचं नाही, ते कडक होतात, ते लागत नाहीत झाडं, झाडं मरतात ते.
मरू ते मरू द्यायचे नाहीत, ते एक पण नाही मेलं.
रोप जिवंत राहण्यासाठी आहे ना.
पाचशेतलं तुम्ही एक झाड पण दाखवायचं मेलेलं आपण.
आणि नंतर आपण ड्रीप लावली होती एका महिन्याच्या अंदाजात ताबडतोब समजा सुरुवातीला, आणि नंतर मग हे मोकळं मोकळं राहायचं आणि त्याचं उकरी केल्यासारखं करावं लागत आहे थोडं.
आणि पाणी जास्त द्यायचं नाही, पुन्हा पाणी जास्त द्यायचं नाही.
तर शेतकरी बंधूंनो, की संत्रा जे यांनी लागवड केलेला आहे, यांनी संत्रा लागवडीपासून ते आता आज संत्रा यांचा जवळपास वीस एकवीस महिना झालेला आहे. तर आज संत्रा आपण बघू शकतो, याची हाईट आपण सगळं बघितलेलं आहे. आणि यांनी व्यवस्थापन कसं केलेलं आहे, यांनी स्वतः शेतामध्ये गांडूळ खत जे आहे हे यांनी वापरलेलं आहे. याच्यामध्ये यांनी दोन ते तीन डोसेसमध्ये गांडूळ खत दिलेलं आहे. परत हे स्वतःच वर्मी वॉश, वर्मी वॉश तर एवढं चांगलं आहे की आपण मागच्या याच्यामध्ये पण बघितलं की वर्मी वॉशमुळं तुम्हाला चौदा ते सोळा प्रकारचे अन्नद्रव्य या वर्मी वॉश मार्फत मिळतात. आणि जे अन्नद्रव्याची कमतरता राहते पिकामध्ये सर्वात बेस्ट म्हणजे वर्मी वॉश आहे. वर्मी वॉश पण यांनी आपल्या संत्र्याला वापरलेलं आहे. आपण बाकीचे बगीचे पण बघितले, पण असे बगीचे आज आपण विशेष म्हणजे याचा भेट देण्याचा महत्व असं आहे की एवढी संत्र्याची हाईट दोन वर्ष पण नाही झाले अजून संत्र्याला पूर्ण, दोन वर्ष अजून तो भाजी आले, एवढी संत्र्याची हाईट आहे. यांनी कलमा पण जास्त काही मोठे नव्हत्या आणल्या, यांनी कलमा जास्त जास्त कमरेपर्यंत यांच्या कलमा यांनी आणलेल्या होत्या. आणि लागवड करतानाच व्यवस्थित लागवड केली की यांनी स्वतः आपण पहारीने कुशानी वगैरे लागवड करतो, यांनी स्वतः मशीन आणून त्याचं जे अंतर आहे त्या अंतरानुसार त्यांनी दोन बाय दोनचे जे गड्डे आहेत फुटाचे त्यानुसार त्यांनी अंतर घेऊन त्याच्यामध्ये जे काही खत वगैरे होतं, म्हणजे लागवडीच्या वेळेस त्यांनी गांडूळ खत टाकले होतं, थोडंफार बुरशीनाशकाचे बीज स्प्रे वगैरे करून लागवड केल्यानंतर त्यांनी सांगितलं आपल्याला की आम्ही लागवड केल्यानंतर त्याला भर म्हणजे असं वजन काय दिलं नाही,
दोन बाय दोनचे गड्डे खत भरून
एक महिना
मोकळे झाडं ठेवले.
मोकळे झाले.
एक एक झाड पण नाही मेलं,
हा, म्हणजे यांनी काय केलं की याला जास्त आपण काय करतो, झाडं लावतो, झाडं लावून आपण त्याला प्रेस करतो, दाब करतो, ते झाडं मरतात. तर यांच्या आता जवळपास पाचशे झाडं आहेत यांच्या बगीच्यामध्ये, तर पाचशे झाडं तर पाचशे झाडं तशी यांना परत लागवड करायची आवश्यकता पडली नाही म्हणतात.
एक पण नाही वारलं.
कारण की यांनी काय केलं, आठवडाभर त्यांना लागवड केली, त्याला धक्का पण लागू दिला नाही. तर हा चांगला प्रकारचा एक बगीचा यांनी बनवलेला आहे. तरी शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर अशा प्रकारचा जर सेंद्रिय मा जर बगीचा वगैरे बनवता येत असेल तर आपण सुद्धा बनवावा. तर सर्वांचे एकदा धन्यवाद.